आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अखेर सरकारी कर्मचाऱ्यांचा विजय यावेळी हायकोर्टाने दिला मोठा निर्णय. दुसरी सुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. 4 मार्च 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सरकारी कर्मचाऱ्याबाबत उच्च न्यायालयाने मोठा निर्णय दिला आहे. रजा रोखीबाबत सरकारी कर्मचाऱ्याचे प्रकरण न्यायालयात आले. विदर्भ कोकण बँक ग्रामीण बँकेतील लीव्ह इनकॅशमेंट सरकारी कर्मचाऱ्यांनी नोकरी सोडल्यानंतर त्यांना मिळालेली विशेष अधिकार रजा देता आली नाही. आपले हक्क समजून घेण्यासाठी उच्च न्यायालयात धाव घेतली. खटला दाखल करणाऱ्या दोन सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांची कमावलेली विशेष अधिकार रजा रोखण्यासाठी न्यायालयाने परवानगी दिली. न्यायालयाने म्हटले की वैध वैधानिक तरतुदीशिवाय कोणत्याही कर्मचाऱ्याला रोख रजा घेण्याच्या अधिकारापासून वंचित ठेवता येणार नाही. लीव्ह इनकॅशमेंट हा प्रत्यक्षात कर्मचाऱ्यांचा हक्क आहे. कामगाराने कमावलेले म्हणून विशेष अधिकारी प्राप्त रजा नियोक्त्याला विकणे आणि त्या बदल्यात पैसे मिळवणे हा कर्मचाऱ्याचा अधिकार आहे. उच्च न्यायालयाच्या म्हणण्यानुसार वैध वैधानिक तरतुदीशिवाय कर्मचाऱ्यांचे अधिकार कमी केले जात असतील तर ते घटनेच्या कलम 300 चे उल्लंघन आहे. कामगाराचे हक्क कोणत्याही प्रकारे हिरावून घेता येणार नाही. विशेष म्हणजे दत्ताराम सावंत नावाचा कर्मचारी 1984मध्ये सहाय्यक व्यवस्थापक म्हणून कामावर आला होता. 2015मध्ये त्यांनी नोकरी सोडली. एम्प्लॉयमेंट बेनिफिट दरम्यान सीमा सावंत 1984मध्ये बँकेत रोखापाल म्हणून रुजू झाल्या. 2015मध्ये त्याने नोकरीही सोडली. दोन्ही कर्मचाऱ्यांनीही सर्व नियम पाळून राजीनामा दिला. त्यांनी लीव्ह इनकॅशमेंट संबंधित बँककडून समाधानकारक कामाचे प्रमाणपत्रही मिळते. मात्र त्यांना रजा रोखता आली नाही. त्यानंतर दोन्ही कर्मचाऱ्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. अखेर न्यायालयाच्या बाजूने निकाल दिला. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. आता कर्मचाऱ्यांना पगारावर 100% पेन्शन निश्चित होणार. सरकारने घेतला हा मोठा निर्णय. जाणून घ्या अधिक माहिती. केंद्र सरकारने युनिफाईड पेन्शन योजना जाहीर केली, जे 1 एप्रिल 2025 पासून लागू होईल. कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या पगाराच्या 50% पेन्शन मिळेल, जे 10,000ची किमान पेन्शन सुनिश्चित करते. 25 वर्ष सेवा करणाऱ्या मिळणार 100% पेन्शन. केंद्र सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन पेन्शन योजना जाहीर केली आहे. पगारावर 100% पेन्शन निश्चित होणार. ही योजना 1 एप्रिल 2025 पासून लागू होणार असून 23 लाख केंद्र कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. युनिफाईड पेन्शन योजनेत सरकारचे योगदान 18.5% असेल. त्यामुळे कर्मचाऱ्यांचे पेन्शन सुरक्षित होणे आणि स्थिर होईल. पगारांच्या 50% पेन्शन. युनिफाईड पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीनंतर त्यांच्या पगाराच्या 50% पेन्शन म्हणून मिळेल. 25 वर्ष सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीच्या 12 महिन्यांपूर्वी त्यांच्या सरासरी पगाराच्या 50% पेन्शन म्हणून दिली जाईल. जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर त्यामुळे त्याच्या पत्नीला त्या 50% पेन्शनपैकी 60% पेन्शन म्हणून मिळेल, ज्याला फॅमिली पेन्शन म्हणतील. चलनवाढीच्या दरावर आधारित पेन्शन युनिफाईड स्कीम पेन्शन अंतर्गत पेन्शनची रक्कम महागाईच्या आधारावर वेळोवेळी सुधारली जाईल. यामुळे पेन्शनची रक्कम महागाई दराशी जोडली जाईल.